पैसे कमून फुले ना आता एक महिना झाला पन्नास दिवस झाले जोपान गडी अजून उद्याचे दिवस नाही का का तो, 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 तो का हजार हजार काय तू ज्याची लंका सोन्याची होती तो मिळाला तू टपरी नेतो कुठं तू असं येड्यावानी काय करतो ऐंशी हजार रुपये पगार आहे तुला येड्या चार रविवार सुट्ट्या दोन शनिवार तर तू सासरवाडीला आहे तू असं ऑफिसात काय गाडा मोडितो तरी गरीबाचे वीस रुपये घे तीस रुपये घे नाय घ्यायचं काय तू आणि रिटायर झाल्यावर या टाहतो हो शोक असा येतो आरतीला झाल दिवस फिरतात गमेंड लय दिवस चालत पैशाची बीएसएची मस्ती जिरती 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 नऊ हजाराचा बोकड्या देवाला कापितो आणि देवाला काय वाहतो माहिती का खुर खुर आणि ही लोक खुर देवाला का वाहतात माहिती का महाराज ती शिजत नाहीत खुर, खुर जर शिजले ना मसवा वासावच मिळाला त्याला काहीच मिळायचं नाही मग जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात म्हणजे ज्या भैमुखाला पाला जास्त असतो त्याला शंग कमी असतात जी माणसं मोठ्यानं हसतात ती निर्मळ असतात पण जी गालात हसतात प्युअर मुख्या मारत <laughs> कामच दाखवा आणि जी माणसं जास्त बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात पण जी कमी बोलतात धोकाच एकच वाक्य बोलणार पण भांडणच नाही हलकट तर रामान म्हणतात <laughs> बंगला आपला आहे आपला बंगलाय हलकट आहे तू तुझा बंगला स्मशानात येड्या तिकडे पत्रे ठोकलेत आठ किवांत जळ स्मशानभूमीला सुद्धा भीती घातल्या हा पळून जाऊ नये म्हणून महिला मंडळ उत्तर द्या पटकन हाय किंवा नाही मुलगी तुमची आहे का याची मिटिंग घ्यायची मुलीच्या लग्नाला फटाके चाळीस हजाराचे नवरदेव बायराय ठरदेवाला वाटलं शांताबाई आली ते नासायला लागल मग बाकीचे म्हणले फटाके वाढदिवसाची जाहिरात दिली पेपरला अर्ध पान दीड मो लाव मोबाईल लाव कानाला लावून या उभा येणा पाच पन्नास मुंड खाली दरोडे खोर खाली सुभेच्छुकीयाड पटल लोकांनी वासलीन फेकून दिली पप्याने शी केली पप्याच्या आईने त्याच कागदाने पप्या साफ केला पप्याची शी केवढ्याची दीड लाखाची कोटी रुपये लग्नाचा खर्च पुरीच्या कोटी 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 आणि जेवायला यावडे गुलाबजाम बघा रावलात फटाके चाळीस हजाराचे डीजे साठ हजाराचा फेटे एकाहत्तर हजाराचे लाईटिंग मारण्याची आणि या वडील गुलाबजाम म्हाताऱ्यानं तोंडात फेकला नागपुरीत गुतला म्हात्याच्या गुलाबजाम त्याच्या पाठीत बुक्का हाना होतं माथारे पंक्तीत <laughs> म्हणून श्रीमंताच्या घरी कधी जाऊ नये जेवायला आणि त्या आवला दिला आपल्या घरी बोलू नाही ते नुसतं म्हणते मी एक खात नाही ख तू खाऊच नको काय त्याला अन्नाची गरज आहे त्याला द्यायचा नको त्या हलकटांना काय जीव घालायचे जी। एका मिनिटात एक उदाहरण सांगतो भारताचा सम्राट होता दृत राष्ट्र मराठा टायमाला दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या जिरली मरेपर्यंत त्याला ठेवा इंद्रीकरचं कीर्तने हे कालही खरं होतं आजही खरं उद्याही खरंय दिवस बदलता त्याचं भान ठेवा पूर्वी लोक पाजून मारामारी करीत नव्हते मार ते आता आलं एवढ्यात लाव त्याला गोळा घेबर गाड्या मोडून <laughs> काय बोलायचंय महाराज रामाच्या रामाच्या रामा पोरांची लोकांनी लावली होती भाऊ ही लोक मिली नाहीत अजून ही फक्त आडनाव बदलून जन्माला आली नाही तर टुळी फक्त तांबड्या गाईला काळ वासरू झालं नाही तर खान काहीला पैसा मोजता येईन काहीला पाहायला मिळालं काही तर पाहून मेले काहीला इस्टेट मोकार पोरग नाही काहीला इतकी पोर स्वपाया जागा नाही काहींनी इतका प्रयत्न केला नाही झाले तीन शक्य बहिणी केल्या तिने फेल गेलं नाही जमलं काही पुरींनी बापाच्या घरी इतक्या मजा हल्ल्या का जेवलेलं तात धुवायचं नाही असं लुटून द्यायचं तिला असा नवरा मिळाला दुसरीची भांडे घासाय गेली दोन मिनट तर राहे हो द्या बायकोच भांडण थोडा टी व्हीचा आवाज मोठा करा भुकू देतील थोडं भुकू द्या ती पिसळली का बायको कपासणार नाही का यानं लगेच उचलून मी लिहिले फरशी होती अठ्ठावीस वर्ष जाऊन बसला बसलेल्या कोणत्याही पोऱ्यानं मला सांगावं मी लव्ह मॅरेज करले आणि संसार चांगला आहे असं म्हणावं त्यानं लग्नाचे पैसे भरून दिले अख्खी रोग घे शोख रोख बाहेर तर ज्ञान यायला काय लागतं जुगार खेळायचं कुठं ट्रेनिंग का का कोर्स तीन पालथी घालावा का ओताना करावा काय दारू प्यायचं ट्रेनिंग दारू पिताने डोळे झाकावे तोंड वाकडे तिकडे करावे थुकत बाहेर यावे चांगले कपडे खराब करावे याला बेवडा असे म्हणतात पार्वतीनं गुरुवार केला शंकर पिऊन आला काय उपयोग झाला पार्वतीचा दणका उठलाय दुर्गे दुर्गट भारी तुझवीन संसारी शंकर आला काळ्या पिशीत मटाण घेऊन दोन चार कुत्रे त्याच्या माग पिशी नेली आला लिंबूच घेऊन आला लिंबू आणि शंकर पार्वतीला म्हणतो कपोन टाकेन कपोन मग पार्वतीनं आरती बदलावली घालीन लोटांगण सत्तेचाळीस टक्के मार्क दावी ला तू सायन्सला ऍडमिशन घ्यायला म्हणजे तुला अक्कल कपडे काढून आणला पाहिजे हलकट हे तर सत्याहत्तर वाले बॉम्बला धिंडत आणि तुम्ही सत्तेचाळीस ज्या अगरबत्ती कुठं लावली तर टॉन घ्या ना लाय का आर्टला ॲडमिशन घे गणपती बुडवाय काम आहे आणि त्याचा बाप म्हणला प्रयत्न करू का आला करतो प्रयत्न पहिलाच प्रयत्न फेल गेला उगजी येडे पैदा करायचे गावाला तकलीफ द्यायची घ्या ना नाही आणि त्याची आई म्हणती असू दे सत्तेचाळीस त्यांना तेही नव्हते ते तर कधी पस्तीसच्या पुढं गेलेच नाही जाणारच नाही राही येणे पायदा करायची येताना आईला तरास शाळेत गुरुजीला त्रास लगीन केलं सासरवाडीला तरास म्याला कावळ्याला तरास काय उपयोग का हो आता पहिले तीन प्रश्न तुम्हाला आहे महिला मंडळ तुम्हाला पाच गुरुवार झाले या वर्षी आणि देवी प्रसन्न झाली होणार नाही पण झाली आता नीट ऐका बरं का, का महिला मंडळ सगळ्या आणि दिवी तुम्हाला म्हणायला लागली बोल भक्तीनबाई बोल <laughs> दिवी बोलत बर का तुमच्याशी आता आता मी नाही बोलत काय म्हणते ऐका बोल भक्तीनबाई बोल तू चार पाच गुरुवार अतिशय चांगले केले या काही गुरुवार तू नवऱ्याच्या पाया पडली नाही सासऱ्याला कधी तांब्या भरून दिला नाही आणि तब तब्येत बाकी तुझी वाढली तू बावन रुपयाचा शाबुदाना बासठव नेऊन घातला आता मी तुला प्रसन्न आहे अशी देवी म्हणली जे मग आपला असत आरती करायची गणपतीची आणि शेवटच्या दिवशी आपण प्यायची आणि त्याला बुडवायचं त्याला वरून दम द्यायचा पुढच्या वर्षी लवकर या तो म्हणला बेवड्या मी येणार पण तू नाही राहणार आलाय का तो मला शांताबाई लावली ना मी तुझ डिजिटलच लावणार अपूर्ण श्रद्धांजली गेले मंडळातून हे जे जेवढे जेवढे ह्या वर्षी गणपती उडवायला पेनते बेवडे ध्यानात ठेवा तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार असले तरी असे तुम्हाला सिद्धी दिली देऊन टाकली सिद्धी हात लावीन तिथं सोनं चपातीला हात लावला सोनं पप्प्याच्या आईलाच हात लावला काही लोक देवालाच म्हणतात काय करू देवा पाच वर्ष लग्नाला झाले पोरग होईन देव म्हणले बुटानं तोंड धाड तुला तो बायको मॅच द्यायची बसलेली माणसांनी कधी धाना ठेवायचं मैत्री करायची तर मोठ्याशी करायची आणि दुश्मनी करायची तर मोठ्याशीच करायची अंगार भुगार माणसाच्या नाते लागायचं नाही बारावीच्या पोराची दुसती ग्रॅज्युएटच्या पोराशी पाहिजे ते नववीच्या पोराच्या गळ्यात घेऊन येडाही कशा नाही मैत्री करायची तर मोठ्याशी करायची आणि दुश्मनी करायची तर मोठ्याशी करायची मोठे जण आज लागा ते रावणाचं शिका बायको पळावली पण देवाचीच काय होईन ती होईल फायदाच झाला होईल म्हणजे का। काय त्याच्या अंगात कपडे नाही त्याला म्हणतो फाडून टाकीन अ त्याने घातलेत नाही तर फाडतो तसं येवानी काय करतो सत्तावीस लाख होता बंगला बांधला आणि भांडी घासणार नाही पैसे बुडीतून आलाय का तुझ्यात घमेट लाईट बिट बुडव ना का सांगला झोपत माय गरीबाला <laughs> का लत्रास देतात आणि आपली लोक आतापर्यंत कोणाला त्रास देतात गरीबाला आगू ना खिचडी फाटेली अशी आणि पुढच्या लावून तो फाडून टाकेन अरे मग ही कोण शिवीन तू असं या काय करतो आमचं काय आमचं झालाय सांगायचा धंदा तुमचा झालाय काय धंदा आम्ही निघालोय पैसे कमवाय तुम्ही लागली जमीन जमिनी काय सुधरायचं काय तुम्हाला काय आता आमच्या पुढे बसले का खरंय खरंय पटलं आपल्याला खरंय मी निघून गेलो <स्यागी> का धंदा आहे त्यांचा काळ फार वाईट आलाय रक्ताचे रक्ताचे राहिले नाही तर बाहेरचे कशी आपली राहतील जी बहीण आपल्याला राखी बांधली होती ती जमिनीची बाजार वाढले आप तर आपल्या विरोधात दावे लागले जेलमध्ये आता बहीण जर भावाच्या विरोधात कशी दावा लावती तर ओवाळी ते भाऊराया आशिणीमध्ये आखवायचा कोणला पोरग जर गप्पा गप्पा बापाच्या अगोदर मरत हे बाप पोर, पोर मेले बाप आहेत पोर शिमेव मेली म्हणजे डीजे पुढे मिळालं ती सगळ्या पोरात मेल जोरात बांधावरून कलटी मारून आलो या मिळाल ती अजून पाच वर्ष नाही दावे बिवे सुद्धा बंद होणार बापाचा दा दावा सुद्धा घालणार नाही लोक दावा सुद्धा उगता देणार लोक बामनाला पॅकेज कावळाय तू चांग भातू शिजो तूच कर तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठुलय त्याचा कर तीनशे रुपयाचा गुरुजी छत्तीस हजारावर गेलाय तरी ग गावतात अशी गांजाचा नाही झाला भाऊ नाही नाही हे दिवस कधी निघून जातील सांगता येत नाही नाही काही माणसं पंधराची पेटर्न म्हणतात आपल्याला कोणी नाद लागत नाही अरे घाणीनं ना भरलेल्या गाडीला हॉर्न बसवायची काय करत